आई गोदावरी माता की जय. जसं आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो, आपलं अंगण स्वच्छ ठेवतो, आपलं मंदिर स्वच्छ ठेवतो, तसं आपली ही आई गोदावरी माता, हिला आपण स्वच्छ का नाही ठेवू शकत? का तर ही आपल्याला स्वच्छ पाणी देते. हिच्यामुळं आपली संस्कृती वाचलेली आहे किंवा हिच्यात आंघोळ केल्यानंतर सात जन्माचं पाप नष्ट होतं. याच पाण्यावर आपण व्यापार व्यवसाय करू शकतो, आपला प्रपंच चालू शकतो. यामुळं आपण आपल्या नदीला, आईला अस्वच्छ किंवा घाण ठेवतो का? कुठंतरी विचार करा आणि पवित्र अशा ह्या दक्षिण गंगेला अविरल, निर्मल, स्वच्छ, सुंदर वाहू द्या, तिला ठेवूया. कृपया तिच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कचरा, घाण टाकू नका. धन्यवाद. जय गोदामाई, जय त्र्यंबकराज.